नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या अपडेट सविस्तरपणे समजू, चला सुरू करूया. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या भरतीपूर्वी जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया राबवण्याबाबत शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद परभणी यांच्यामार्फत दिनांक 25 जून 24 रोजी राज्यातील शासनाचे तसेच विविध शिक्षक संघटनेच्या निवेदनानुसार महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहे त्यांच्यापैकी इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्त पदे नियुक्ती देण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. तसेच समुपदेशनापूर्वी संभाव्य भरती येणाऱ्या नवीन पदे विचारात घ्यावे व शाळा स्तरावर समान शिक्षक राहतील यांची दक्षता घेण्याचे निर्देश नमूद करण्यात आले आहे. तसेच शिक्षकांच्या विनंती बदली प्रक्रियेसाठी ग्रामविकास विभागाच्या दिनांक 7/4/2021 रोजीच्या शासन निर्णयातील नमूद विनंती बदली कालावधी पूर्ण करतील असलेल्या विनंती बदलीसाठी इच्छुक शिक्षकांची विनंती बदलीचे अर्ज सबळ पुराव्यानिशी कार्यालयात दिनांक 26 जून 2024 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत स्वीकारण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच संच मान्यता सन 22-23 मध्ये तालुका स्तर आणि जिल्हा स्तरावरील समायोजन प्रक्रिया रद्द झाल्याने समायोजन प्रक्रियेतील बदली इच्छुक शिक्षकांची विनंती बदल अर्ज स्वीकारून एकत्रित माहिती सादर करण्याचे निर्देश जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या सर्व गट विकास अधिकारी यांना देण्यात आले आहे. तसेच विहित मुदतीमध्ये आलेले अर्ज संबंधित गट शिक्षण अधिकारी यांनी एकत्रित माहिती तयार करून दिनांक 26 जून 24 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत प्रस्तुत कार्यालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आजचे महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिलं आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक का. धन्यवाद.